नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता पाहणार आहोत आपण राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 8 दिवसाच्या आत पीक विमा मिळणार आहे. तर लगेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण आता या व्हिडिओ, तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता तुम्हाला असेच जर व्हिडिओ लागत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा, कारण आपण नवनवीन GR आलेला शासनाचे निर्णय असे व्हिडिओ पाहणार आहोत. तर आता आपण आज पाहणार आहोत Crop Insurance पीक विमा कंपन्यावरून पालकमंत्र्याचा संतापचा सडका. तर आता पीक विमा 8 दिवसाच्या आत कसा जमा होणार आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर कोणी बैठक घेतलेली आहे? तर नुसत्याच झालेल्या पालकमंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठकीत पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची झालेली खरपट्टी ही त्यांच्या शेतकरी विरोधी वित्तूचीच प्रतिक्रिया होती. अपुऱ्या पावसामुळे खरीप पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. तर कंपन्यांनी शेतकऱ्यांचा विमा मदत करण्याचा प्रयत्न केल्याने पालकमंत्री भुसे यांनी त्यांच्यावर रोखठोक हल्ला चढविला. तर कापूस उत्पन्नासह अनेक शेतकऱ्यांना मदत अपुरी. तर या बैठकीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवळ 105 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आल्याचे उघड झाले आहे. तर यापैकी आतापर्यंत फक्त 57 कोटी रुपये वाटप करण्यात आलेलं आहे. तर यामुळे अनेक शेतकरी अद्याप मदतीपासून वंचित राहिलेले आहे. तर कापूस उत्पन्नासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर असतानाच कंपन्या शेतकऱ्यांना वंचित ठेवत आहेत. तर विमा कंपन्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा पालकमंत्री भुसे यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर पुढील 8 दिवसात शेतकऱ्यांना विमा मदत मिळाली नाही तर विमा कंपन्यांविरुद्ध थेट गुन्हे दाखल करण्यात कंपन्यांच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. तर गेल्या 10 वर्षापासून कामगिरीची चौकशी करण्याची मागणी. पिका विम्यातून गेल्या 10 वर्षातून विमा कंपनींनी कोणते योगदान दिले याचीही चौकशी व्हावी अशी मागणी पालकमंत्री भुसे यांनी केली आहे. तर कंपनी केवळ आपला फायदा पाहिला असून शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर शेतकऱ्याची अवस्था अत्यंत बिकट, पालकमंत्र्यांनी यावेळी शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट असल्याने नमूद केले आहे. तर त्यांच्या मते पीक विमा अधिकारी शेतकऱ्यांच्या धोरणालाच भेट देत नाही, म्हणून त्यांच्या शेतकऱ्यांची वास्तविक परिस्थिती समजत नाही. यामुळे कंपन्या शेतकऱ्यांना अन्याय करतात असा आरोप त्यांनी केला आहे. तर शेतकरी हा देशाचा कणा असून त्यांच्या विना आपण जगू शकत नाही. पीक विमा योजना ही त्यांच्यासाठीच आखण्यात आली होती, परंतु कंपनीच्या दुर्लक्षणामुळे योजनेचा मूळ उद्देश विकसित होत असल्याचे या घटनेवरून स्पष्ट होत आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारला पुढाकार घ्यावा लागेल अशी अपेक्षा नक्कीच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला पीक विमा हे 8 दिवसाच्या आत जमा होण्याची हे आपल्या पालकमंत्री दादा भिसे यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जाताना लाईक करा. तर मित्रांनो, धन्यवाद.